Welcome back to my YouTube channel. तर आपण मागील व्हिडिओमध्ये थालीपीठसाठी लागणारी भाजणी बघितली होती. तर आता आपण त्याच भाजणीपासून थालीपीठ कसे बनवायचे ते बघणार आहोत. तर त्यासाठी मी इथे 3 चमचे भाजणीचं पीठ घेतलेलं आहे. आता त्यामध्ये काय काय घालायचे ते आपण बघून घेऊयात. प्रथम आपण त्यामध्ये एकदम बारीक चिरलेला कांदा घालणार आहोत. त्यानंतर आपण त्यामध्ये घालणार आहोत लसूण आणि मिरचीचा ठेचा. हे मस्ट आहे, तुम्ही सुद्धा हा ठेचा एकदा नक्की टाकून बघा, याच्याने थालीपीठाला खूप सुंदर अशी चव येते. त्यानंतर थालीपीठ अगदी क्रंची आणि कुरकुरीत होण्यासाठी इथे मी घेतलेले आहे थोडेसे पोहे, हे भिजवून घेतलेले आहेत, तर हे सुद्धा आपण यात घालणार आहोत. याच्याने थालीपीठ अगदी कुरकुरीत होतात. तुम्ही सुद्धा हे एकदा नक्की टाकून बघा. नंतर आपण त्यामध्ये थोडासा ठेचून घेतलेला कढीपत्ता घालणार आहोत. आपल्याला त्यामध्ये थोडीशी धने पावडर घालायची आहे. नंतर थोडेसे जिरे, थोडीशी हळद, ओवा व अगदी चिमूटभर हिंग. त्यामध्ये थोडेसे तीळ देखील घालून घ्यायचे आहेत. आपण आता त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. आपण याला हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आपण व्यवस्थित प्रकारे आता हे मिक्स करून घेतलेले आहे. आता आपल्याला यात थोडं थोडं पाणी घालून याचा एक मऊ गोळा मळून घ्यायचा आहे. हे पीठ आपल्याला अगदी घट्ट नाही मळायचे.
इथे तुम्ही बघू शकता आपल्याला हे पीठ अतिशय अशा कन्सिस्टन्सीचं हवं आहे. तुम्ही बघू शकता इथे आपलं पीठ मळून तयार आहे. तर आपल्याला हे पीठ अतिशय घट्ट नाही मळायचे, थोडेसे मऊसूद मळायचे आहे. चला तर मग आता आपण थालीपीठ करायला घेऊ. आता आपण एक कपडा ओला करून घेतलेला आहे, तो आपण यावर अशा प्रकारे टाकून घेऊ. आता यावर आपण थोडेसे तीळ टाकून घेणार आहोत. त्याच्याने थालीपीठ दिसायला अतिशय सुंदर दिसतात. आता आपण एक छोटासा पिठाचा गोळा घेतलेला आहे. आपण हाताला पाणी लावून हे अशा पद्धतीने स्प्रेड करून घेणार आहोत. आता आपण याला छोटे छोटे होल पाडून घेऊयात, जेणेकरून आपलं थालीपीठ सर्व बाजूंनी व्यवस्थित प्रकारे भाजले जाईल अशा पद्धतीने. आता आपण तव्याला तेल लावून घेऊयात. कर बंद. आता आपण हे तव्यावर घालून घेऊ. आता यावर आपण साईडने तेल घालून घेऊ. वर झाकण ठेवून आपण अर्धा मिनिट याला शिजवून घेणार आहोत. काढून बघू. आता आपल्याला याला पलटवून घ्यायचे आहे. आता आपण याला दोन्ही बाजूनी व्यवस्थित फ्राय करून घेऊ. आता हे अगदी खरपूस भाजले गेलेले आहे. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊ. बाकी थालीपीठ सुद्धा अशाच पद्धतीने बनवून घेणार आहोत. पद्धतीने आपल्याला सर्व थालीपीठ बनवून घ्यायचे आहे.
अशा पद्धतीने आपल्याला गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत याला भाजून घ्यायचे आहे. आता आपले थालीपीठ बनवून रेडी आहे. आपण ते सर्व करून घेऊ. हे थालीपीठ तुम्ही कोणत्याही चटणीसोबत किंवा भाजीसोबत खाऊ शकता. पीठ खाण्यासाठी अतिशय सुंदर लागतात. इथे तुम्ही बघू शकता किती सुंदर थालीपीठांना कलर आलाय. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने हे थालीपीठ नक्की बनवून बघा व तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचप्रकारे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत नक्की शेअर करा. भेटूया पुढे एकदा अशाच नवीन एका रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.